इस्लामपूरमध्ये प्रकाश मेडिकल कॉलेजतर्फे कॅन्डल मार्च, कोलकाता येथील निवासी डॉक्टर अत्याचार प्रकरणाचा निषेध, डॉक्टरांच्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची मागणी. इस्लामपूर येथील Prakash medical college and research सेंटरमध्ये कोलकाता येथे एका निवासी डॉक्टरवर अत्याचार करून हत्या करणाऱ्या नराधमावर कठोरात कठोर शिक्षा करावी. त्याचबरोबर डॉक्टरांवर होणारे हल्ले पाहता डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी उपाययोजना कराव्यात. या घटनेच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये केवळ वैद्यकीय शिक्षणच नव्हे, त्यासोबत रुग्णसेवाही दिली जाते. अपघात, विविध शस्त्रक्रिया, प्रसूत्या यासह बालरुग्ण विभागात मोठ्या संख्येनं रुग्ण दाखल होऊन उपचार घेतात. वैद्यकीय महाविद्यालयातील आरोग्य सेवेचा कणा म्हणून निवासी डॉक्टरांकडे पाहिलं जातं. दरम्यान मागील काही वर्षांपासून निवासी डॉक्टरांवर हल्ले होण्याचे प्रमाण वाढले. डॉक्टरांना संरक्षण देण्याची मागणी वारंवार करूनही निवासी डॉक्टरांवर होणारे हल्ले याचं प्रमाण काही थांबता थांबत नाही. दरम्यान नुकतेच कोलकाता येथील RG car medical कॉलेजमधील निवासी डॉक्टरवर अत्याचार करून हत्या केल्याची निंदनीय घटना घडली. या घटनेनंतर निवासी डॉक्टरांमध्ये तीव्र संतापाची लाट निर्माण झालेली आहे. या घटनेच्या निषेधार्थ इस्लामपूर येथील Prakash medical college and research सेंटरमध्ये कॅन्डल मार्च काढून अत्याचार घटनेचा निषेध करण्यात आलाय. यावेळी Prakash medical college and research सेंटरच्या प्राचार्य डॉक्टर रोहिणी करंबळेकर म्हणाल्या, आरोपी विरोधात जलदगतीने न्यायालयात प्रकरण चालवावं, यासाठी समिती स्थापन करून पारदर्शकपणे काम करत कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. याशिवाय सेंट्रल हेल्थ केअर प्रोटेक्शन ॲक्टची अंमलबजावणी वाढवण्यासाठी तज्ज्ञ समितीची स्थापना करावी. यावेळी campus director doctor Vijaykumar Patil, doctor Jyotsna Vade, विद्यार्थी सचिव कुमारी विष्णू ठाकूर, सम्राज्ञी चक्रवर्ती, ओम गुंडेवार, ऋषी केदार, पार्थ सूचक सोहन राजवन, नियंता पत यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.